हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपण जी दैनंदिन कामं करतो त्यामध्ये अशी काही कामं आहेत की त्यांच्या वेळेतच ती कामं केली जातात. जसं की आपण सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवांना आंघोळ घालतो. संध्याकाळी आपण चुकूनही देवांना आंघोळ घालत नाही. काही झाडांना आपण संध्याकाळी स्पर्श करत नाही. अशी अनेक कामं आहेत की जी वेळेशी जोडून केली जातात. ती कामं आपल्या आजी आजोबांपासूनच त्या विशिष्ट वेळेत करण्याचा आपल्याला सल्ला दिला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि वास्तुशास्त्रानुसार काही कामं आहेत की जी त्या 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 ठरलेल्या वेळेतच केली जातात. उदाहरणार्थ काही कामं सूर्योदयानंतर केली जातात आणि काही कामं सूर्यास्तापूर्वीच केली जातात. त्यामध्ये अशी काही कामं आहेत की जी सूर्यास्ताच्या वेळेस अजिबातही करायची नसतात, की जी कामं आपण सूर्यास्ताच्या वेळेस जर केली तर सूर्यास्ताची वेळ म्हणजे देवी लक्ष्मीची घरात येण्याची वेळ असते. मग अशी काही कामं आहेत की जी आपण सूर्यास्ताच्या वेळी केली तर देवी लक्ष्मीऐवजी अलक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते आणि देवी लक्ष्मी नाराज होऊन निघून जात असते. त्यामुळे आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्यास्ताच्या वेळेस कोणती कामं चुकूनही करायची नाही की ज्यामुळे देवी लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते याबद्दलचीच माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा जय माता लक्ष्मी. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
आणि तरीही जर आपण सूर्यास्ताच्या वेळेस हे कामं केलं तर आपल्या घरामध्ये आजारपण, दुःख याशी संबंधित समस्या निर्माण होतात. इतकंच नाही तर ज्योतिषशास्त्र देखील असं सांगतं की जर असं आपण केलं, सूर्यास्ताच्या वेळेस जी कामं आपल्याला करू नये असं सांगितलेलं आहे आणि तीच कामं आपण त्या वेळेत केली तर देवी लक्ष्मीसुद्धा नाराज होऊन निघून जात असते. तर पहिलं म्हणजे आपल्याला नखे आणि केस कापणं टाळायचं आहे. सूर्यास्तानंतर चुकूनही नख आणि केस आपण कापायचे नाही. एवढेच नाही तर दाढी करणं देखील आपल्याला टाळायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, घरात नकारात्मक ऊर्जा राहते आणि घरातील आर्थिक समस्या वाढतात, कर्ज वाढते असं म्हटलं जातं. संध्याकाळच्या वेळेस म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी झाडांना आपण स्पर्श करायचा नाही किंवा मग त्यांना पाणी देखील घालायचं नाही. आपले आजी आजोबा देखील सांगतात की संध्याकाळच्या वेळेस झाडावरील फूल तोडू नका किंवा पान तोडू नका, कारण सूर्यास्तानंतर झाडं देखील झोपलेली असतात, ते निद्रा अवस्थेत असतात, म्हणून आपण त्यांना स्पर्श करून एक प्रकारे त्रास देतो, म्हणून देवी लक्ष्मी नाराज होते असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला सूर्यास्तानंतर झाडांना स्पर्श देखील करायचा नसतो किंवा मग त्यांना पाणी देखील द्यायचं नसतं. स संध्याकाळच्या वेळेस कपडे धुणं टाळायचं आहे, ते वाळत घालणं देखील टाळायचं आहे.
सूर्यास्तानंतर कपडे धुवायला तर मनाई आहेच, त्याचबरोबर ती सुकत टाकायला देखील मनाई आहे. कारण आकाशातील सर्व नकारात्मक ऊर्जा म्हणजे वातावरणात जी काही नकारात्मक ऊर्जा असते बाहेरची, ती सर्व त्या कपड्यांमध्ये प्रवेश करते असं म्हटलं जातं. म्हणून सूर्यास्ताच्या वेळेस आपल्याला कपडे धुवायचे नसतात किंवा ती तुम्ही सकाळी कधी वाळत टाकलेली असतील, सुकत टाकलेली असतील तर ती संध्याकाळपर्यंत किंवा रात्रभर तशीच बाहेर दोरीवरती राहून द्यायची नसतात. सूर्यास्ताच्या अगोदरच ती कपडे सुकल्यानंतर आपल्याला घरात घ्यायचे असतात, बाहेर ठेवायचे नसतात, कारण त्यामुळे नकारात्मक ऊर्जा त्या कपड्यांमध्ये प्रवेश करते. आणि अशी नकारात्मक ऊर्जांनी प्रवेश केलेले कपडे जर आपण परिधान केले, आपण ते घातले तर त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. आपण आजारी पडू शकतो किंवा आपल्या मनात देखील नकारात्मक विचार यायला सुरुवात होते. म्हणून आपल्याला सूर्यास्ताच्या नंतर ती कपडे बाहेर सुकत ठेवायची नसतात किंवा सूर्यास्तानंतर कपडेच धुवायचे नसतात. अन्न उघडं ठेवायचं नाही, अन्न नेहमी झाकून ठेवायचं. जर झाकलं नाही तर त्यावरती देखील नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि जी नकारात्मक ऊर्जा तयार झालेली असते ती नकारात्मक ऊर्जा ते अन्न शोषून घेतं, ज्यामुळे ते अन्न खाल्ल्यानंतर त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागू शकतो. आपण आजारी पडू शकतो किंवा नकारात्मक काही पण विचार आपल्या मनात येतात. म्हणून संध्याकाळी तुम्ही स समजा लवकर स्वयंपाक केला तर सूर्यास्ताच्या वेळेस ते अन्न तुम्ही झाकून ठेवायचं. सूर्यास्तानंतर अंत्यसंस्कार देखील करू नये असं आपल्या पुराणामध्ये देखील सांगितलेलं आहे. कारण असं केल्यामुळे ज्या कोणा व्यक्तीचा मृत्यू झालेला असेल त्या मृत पावलेल्या व्यक्तीला परलोकात दुःख भोगावे लागतात आणि पुढील जन्मात तो अपंग म्हणून जन्माला येऊ शकतो. म्हणून एखाद्याचं जर निधन सूर्यास्तानंतर झालेलं असेल असं पाच सहा वाजेला, तर त्याचे अंत्यसंस्कार तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी करू शकता. भले तो काही आजारी असेल, पेशंट असेल, जंतुसंसर्ग होण्याचा विषय असेल तर अशा वेळेस तुम्ही अंत्यसंस्कार करून घ्या. पण काही प्रॉब्लेम नसेल तर शक्यतो अंत्यसंस्कार तुम्ही सकाळीच करायचा प्रयत्न करायचा आहे, कारण त्या व्यक्तीला परलोकात दुःख भोगावे लागते. सूर्यास्तानंतर दही किंवा भात खाणे हे सुद्धा पुराणात निषिद्ध मानलेलं आहे. म्हणून आपल्याला आपले वाडवडील, पूर्वज, आजी आजोबा सांगत असतात की संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी दही खाऊ नये. यामागे वैज्ञानिक कारण देखील दडलेलं आहे. बऱ्याच घरी संध्याकाळी भात देखील खाल्ला जात नाही. दही शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि शुक्र हा धन आणि वैभवाचा प्रदाता मानला जातो. अशा वेळी सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर आपण चुकूनही कोणाला दही देऊ नये. कोणी तुमच्याकडे विरजण मागण्यासाठी आलं, दही मागण्यासाठी आलं तर त्या व्यक्तीला तुम्ही सांगायचं की दुसऱ्या दिवशी सकाळी या किंवा दुपारी या, पण सूर्यास्ताच्या वेळी माझ्याकडे किंवा रात्रीच्या वेळीस माझ्याकडे दही मागू नका. कारण जर तुम्ही रात्रीच्या वेळी कोणाला दही दिलं, सूर्यास्ताच्या वेळी कोणाला दही दिलं तर आपली सुखसमृद्धी दूर होते असं मानलं जातं. म्हणून संध्याकाळच्या वेळी चुकूनही कोणाला दही तुम्ही द्यायचं नसतं.
सूर्यास्ताच्या वेळी आपल्याला केरकचरा काढायचा नसतो, आपले घरं झाडायची नसतात, कारण जी सूर्यास्ताची वेळ असते ती म्हणजे देवी लक्ष्मीची घरात येण्याची वेळ असते, दिवा लागण्याची वेळ ती असते. आणि त्याच वेळेस जर आपण केरकचरा काढत राहिलो आणि देवी लक्ष्मीला प्रवेश करताना जर केरकचरा दिसला तर ती तिथूनच नाराज होऊन निघून जात असते आणि तिच्याऐवजी अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून आपला जो केरकचरा काढण्याचा टाईम आहे तो तुम्ही साडेचार पाच वाजताच आपली घरं वगैरे झाडून घ्यायची असतात. संध्याकाळच्या वेळी देवी लक्ष्मी ज्यावेळेस आपल्या घरात प्रवेश करते त्यावेळेस चुकूनही आपण केरकचरा काढायचा नाही किंवा स्वच्छतेची कोणतीही कामं त्यावेळेत आपण करायची नसतात.
किंवा संध्याकाळच्या वेळी आपण झोपायचं देखील नसतं. भले तुम्ही आजारी असाल, थकलेले असाल तर तुम्ही तेवढ्या दहा पंधरा मिनिटांसाठी उठून जायचं, फ्रेश व्हायचं आणि त्यानंतर तुम्ही झोपू शकता. पण सूर्यास्ताच्या वेळेस झोपून राहायचं नाही. त्यामुळे आपल्यातील आळस तर वाढतोच, त्याचबरोबर आपण आपल्या भविष्याबद्दल काहीही नियोजन करू शकत नाही. म्हणून सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहायचं नाही, त्या त्यामुळे देवी लक्ष्मी देखील नाराज होत असते.
बऱ्याच घरांमध्ये तिन्ही सांजेच्या वेळेस काही लोकांना झोपायची सवय असते, पण हे चुकीचं आहे. हे आपल्या स्वास्थ्यासाठी देखील चांगलं नाही. जे लोक नियमित संध्याकाळच्या वेळेस झोपतात, म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेस झोपतात, त्यांना लठ्ठपणाचे विकार होतात, लठ्ठपणाचे ते शिकार होतात. आजारी, वयोवृद्ध किंवा गर्भवती स्त्रियांनी संध्याकाळी झोपलं तर ठीक आहे, पण मात्र जे निरोगी लोक आहेत त्यांनी संध्याकाळी चुकूनही झोपायचं नाही. त्यामुळे आळस वाढतो आणि ज्या घरातील लोक संध्याकाळी झोपतात त्यांच्या घरात कधीही प्रगती होत नाही, देवी लक्ष्मी देखील तिथे कधीही वास करत नाही. संध्याकाळच्या वेळेस जेवण देखील करायचं नाही. असं म्हटलं जातं की संध्याकाळच्या वेळेस कधीही जेवू नये, कारण त्यामुळे पोटाच्या समस्या वाढतात. संध्याकाळच्या वेळेस म्हणजे तुम्ही एवढं सहा सात वाजता जेवू नका, तुम्ही सात नंतर जेवण करू शकता, जे रात्रीचं जेवण असतं ते. पण जी देवी लक्ष्मीची घरात येण्याची वेळ असते त्या वेळेत जेवायला बसायचं नाही. संध्याकाळच्या वेळी कोणाला मीठ आणि पैसे उसने सुद्धा द्यायचे नाही. एवढंच काय तर मिठाला संध्याकाळी मीठ देखील आपण म्हणायचं नाही. बऱ्याच घरी मिठाला संध्याकाळी नमक किंवा गोड म्हटलं जातं. संध्याकाळच्या वेळीस आपण मिठाला मीठ देखील म्हणायचं नाही किंवा कोणाला पैसे देखील द्यायचे नाही, कारण पैसे आणि मीठ हे दोन्हीही देवी लक्ष्मीशी संबंधित गोष्टी आहेत. म्हणून आपण संध्याकाळच्या वेळेस या दोन गोष्टी देखील कोणालाही द्यायच्या नाही. तर अशा एवढी सगळी कामं आहेत की जी आपण तिन्ही सांजेच्या वेळेस म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेस चुकूनही करायची नाही, त्यामुळे देवी लक्ष्मी निघून जाते. याची तुम्हाला माहिती पडलीच असेल की कोणती कामं आपल्याला सूर्यास्ताच्या वेळेस चुकूनही करायची नाहीये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.